आज सकाळपासून अकोल्यात एक चर्चा आहे की शरद पवारांना जे पत्र दिलं, नेमकं हे पत्र कोणी दिलं, तो युवक जो आहे तो आपल्यासोबत आहे. तर मला सांगाल की बा, तुम्ही जे पत्र दिलं आहे नेमकं पवार साहेबांना, नेमकं तुम्हाला पवार साहेबांना का द्यावं वाटलं, नेमकं काय समस्या तुमची, काय सांगाल?
दादा, माझं नाव Mangesh Ingale आहे. अ, मी राष्ट्रवादी Congress पार्टीचा वयाचा पंधराव्या वर्षापासून कार्यकर्ता आहे. माझं वय चौतीस वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे. माझं लग्न होत नाही आहे. मग मी खूप साऱ्या मुली ब पहा बघितल्या, पण कुठल्याच मुलीनं मला आजपर्यंत हो नाही म्हटलं. कळतो सांगतो सांगतो म्हणून थांबून ठेवलेलं आहे. मला असं मला एक अ, माझ्या मनात विचार आला की बा भारतातलं सगळ्यात कुठल्या बी मोठ्यात मोठ्या गोष्टीचा जर अ, तोडगा काढायचा असला तर सर्वात आधी पवार साहेबांचं नाव घेतात सर्वजण. म्हणून माझ्या मनात आलं की आपण पण आपल्या लग्नाचा विचार अ, पवार साहेबांजवळ व्यक्त करावा, म्हणून मी ते पत्र पवार साहेबांना लिहिलं.
अं, तुम्ही पवार साहेबांना पत्र लिहिलं, पण तुम्ही याच्यापूर्वी काही मुली वगैरे पाहिल्या का? तुम्हाला काय अनुभव आला, काय नेमकं सांगाल?
अं, मी तीन ते चार अ, म्हणजे मुली बघितल्या, पण त्यांच्या सर्वांच्या घरचं असं आलं म्हणणं आलं की आम्ही तुला कळवतो म्हणून. आणि त्या त्या कळवत्या कळवत क म्हणजे सांगण्या सांगण्यात माझे दोन वर्ष तसेच चा चालले गेलेले आहेत. म्हणून माझं कसं चौतीस पस्तीस वय होत आहे, अधिक एक दोन वर्ष गेले तर माझं लग्न होणारच नाही. म्हणून मी पवार साहेबांना माझ्या लग्नाची विनंती केली. मला ते मला मा मला माहीत आहे की पवार साहेब ते त्याच्यावर काही ना काही तोडगा जरूर काढणार.
तुम्हाला काही वरून कोणाचे फोन आले का? कोणी राष्ट्रवादीच्या नेत्याचे तुम्हाला भेटायला आलं होतं का? या कारण की तुम्ही या राज्यामध्ये सर्व तुमचा चर्चा चालू आहे किंवा तुम्ही जे पत्र दिलं आहे याचा मोठा धमाका झालेला आहे आणि सर्वीकडे ते चर्चा सुरू झाली आहे की बाबा कोण युवक कोण आहे.
हम्म.
तुम्हाला काही असे कोणाचे फोन वगैरे किंवा कोणी आलं का संपर्कात?
नाही सर, अजून मला कुण कुठल्याच पक्षातून वगैरे कार्यालयातून फोन नाही आला. जर मला पवार साहेबाचा फोन आला, जर पवार साहेबांनी जर मला म्हटलं की तुला ह्या या मुलीसोबत लग्न करायचं आहे, मी त्या मुलीसोबत लग्न जरूर करणार.
हा होता तो युवक ज्याने शरद पवारांना पत्र लिहिलं आणि आज तो पत्र जे आहे, पत्र पूर्ण राज्यामध्ये गाजत आहे. कारण शरद पवारांना त्यांनी अक्षरशः लग्न त्यांनी लग्न क- माझं लग्न होत नाही आणि मला मुलगी शोधा आणि मी तिच्याकडे सोबत संसार थाटायला तयार असल्याचं त्यांनी पत्र लिहिलं आणि तो आज आपल्यासोबत युवक होता, त्यांनी आपली समस्या मांडलेली आहे. कारण काय, गेलं दोन वर्ष त्यांनी मुलगी पाहिली पण त्याला कुठल्या मुलीकडून अजून होकार आले, त्यामुळे त्यांनी हे पत्र पवार साहेबांना लिहिलं आहे. Ganesh Sonawane, T V Marathi, Akola.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.